देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वाची भूमिका वठविणारा, केंद्रात आणि अनेक राज्यांमध्ये वर्षानुवर्षे राज्य करणारा 138 वर्षे वयाचा वयोवृद्ध काँग्रेस पक्ष इतका गळपटेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. परंतु आज हा महान पक्ष आर्थिक आणि वैचारिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा आहे. हा विरोधकांचा आरोप नसून पक्षाचे वरिष्ठ नेतेचा दिवाळखोरीची जाहीर कबुली देत फिरत आहे. याला काय म्हणावं? काँग्रेसच्या नेत्यांची या संदर्भात होणारी विधानं ऐकून कोणीही तेच म्हणेल की काँग्रेस हा आता गरीब पक्ष झाला आहे. काय तर म्हणे, कार्यकर्त्यांना चहा पाणी करायला, कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे पगार करायला सुद्धा आमच्याजवळ पैसे नाहीत हो. आमच्या पक्षाचं खातं गोठवून मोदी सरकारनं आमच्यावर ही पाळी आणली आहे. अगदी वरून खालपर्यंत नेते मंडळी हा आरोप जाहीरपणे करताना दिसतात. सरकारवरील आरोप हे राजकारण आहे, त्यावर वाद प्रतिवाद हे दोन्ही बाजूंकडून होऊ शकतात, होतही आहे. पण पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे अर्थकारणाचा. काँग्रेस पक्षाची इतकी खस्ता हालत झाली आहे का? आणि झाली असेल तर कशामुळे, कोणामुळे झाली? पक्षाचा निधी वापरता येत नसल्यामुळे अडचण झाली असेल तर पक्षाचे अनेक नेते पर्यायी व्यवस्था उभारू शकत नाही का? त्याऐवजी हे भिकारपणाचं लज्जास्पद प्रदर्शन कशासाठी? स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षात काँग्रेस पक्षानं शेकडो हजारो नेते आणि त्यातील काहींच्या तीन तीन पिढ्या उभ्या करून दिल्या. यातील बहुतांश नेते पुढे गर्भश्रीमंत झाले, कोट्याधीश बनले, त्यांच्या पुढच्या अनेक पिढ्यांची सोय झाली. त्यापैकी कोणीच आज आर्थिक संकटाच्या काळात पक्षाच्या मदतीला येत नाहीये का? आले असते तर पक्षाची दिवाळखोरी अशी चव्हाट्यावर आणण्याची पाळी आली नसती. नेत्यांना गब्बर बनवण्यात काँग्रेसनं काय कमी केलं? वर्षानुवर्षे सत्ताधारी राहिल्यामुळे या पक्षाला सातत्यानं अधिकृत आणि अनधिकृत देणग्या मिळत राहिल्या. आता जास्त देणग्या भाजपाला मिळतात असं म्हणणंही निव्वळ पोटदुखीच. पण काँग्रेसमध्ये पद्धत काय होती तर ना खाता ना बही, केसरी चाचा कहे वो सही, म्हणजे पक्षाचा कोषाध्यक्ष सांगेल तो निधीचा अंतिम आकडा. सीताराम केसरी पक्षाचे सर्वाधिक काळ कोषाध्यक्ष राहिले. त्यांच्या काळात ही म्हण प्रचलित होती. ती केसरी चाचाच्या इमानदारीसाठी सांगितली जात असली तरी नोंदी नसलेल्या आर्थिक व्यवहाराकडे एक बोट जातच होतं. असा बेहिशोबी निधी किती जमा झाला असेल याची कल्पनाच केली जाऊ शकत नाही. त्या निधीचं काय झालं? त्याचा काही अंश तरी संकटकाळी कामी आणला जाऊ शकत नाही का? आणि तिसरा मुद्दा भ्रष्टाचाराचा. सरकारी पदं उपभोगणाऱ्या काँग्रेस नेत्यांनी वरची कमाई केली नाही हे तर कोणीच मान्य करणार नाही, कारण भ्रष्टाचार विश्वव्यापी असल्याचं स्वतः इंदिरा गांधींनी जाहीर केलं होतं. या जागतिक व्यवहारात भाग घेऊन धन्नासेठ झालेली नेतेमंडळी लोक ठिकठिकाणी पाहत आहेत. या सर्वांनी पक्षाप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याकडच्या थैल्या मोकळ्या सोडण्याची ही वेळ नाही का, असा प्रश्न जनतेच्या मनात सहजपणे आला आहे. या निमित्तानं उपस्थित झालेल्या प्रश्नांची कृतिशील उत्तरं मिळाली तरच पैशाचं रडगाणं गाण्याची वेळ पक्षावर आणि वरिष्ठ नेत्यांवर पुन्हा येणार नाही. सत्तेचा मलिदा खाणाऱ्या लाभार्थी नेत्यांमुळेच पक्षावर भीक मागण्याची पाळी आली. इतर पक्षांनीही भविष्यासाठी यावरून धडा घेतलेला बरा.